नमस्कार मित्रांनो, मी रुपेश पाटील. आज मी एका गोष्टीवर बोलणार आहे जी थोडी गंभीर आहे. विषय आहे आपल्या मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध ज्येष्ठ दिग्दर्शक आणि अभिनेते महेश कोठारे यांचा. काही दिवसांपूर्वी त्यांनी एका कार्यक्रमात म्हटलं होतं की मी मोदी भक्त आहे आणि मुंबईमध्ये कमळ फुलेल याची मला खात्री आहे. एखाद्या कलाकाराने, एखाद्या नागरिकाने आपलं मत मांडणं हे काही चुकीचं नाही आहे, पण काही पत्रकारांनी त्याला इतकं मोठं करून दाखवलं की लोक आता विचार करतायत, कोठारे राजकारणात उतरणार की काय? आजचे पत्रकार बातम्या सांगत नाहीत, बातम्या बनवतात. हे पत्रकार एवढ्यावरच न थांबता त्यांनी थेट संजय राऊत यांना विचारलं, त्यांची प्रतिक्रिया विचारली की याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे. आता राऊत साहेब हे विरोधी पक्षात आहेत, ते महेश कोठारे यांचं समर्थन करतील का? नाहीच ना, ते नक्की विरोधात बोलतील. पण पत्रकारांना हे माहीत असूनही त्यांनी तोच प्रश्न विचारला. का? कारण त्यांना उत्तरात वाद हवा होता, त्यातून टी आर पी हवा होता. महेश कोठारे यांनी जे म्हटलं ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. त्यांनी कुणाची निंदा केली नाही, कुणावर टीका केली नाही. पण माध्यमांनी ही गोष्ट अशा पद्धतीने दाखवली जणू काही त्यांनी काही मोठी चुकीच केली आहे. आजच्या काळात पत्रकारिता ही माहिती देण्याचं साधन राहिलेलं नाही, ती वाद घडवण्याचं साधन बनली आहे. कधीकाळी पत्रकार म्हणजे समाजाचा आरसा होते, सत्य दाखवायचं, चूक बरोबर सांगायचं. पण आज काही ठिकाणी पत्रकार कळीचे नारद झाले आहेत. भांडणं पेरायची, मतभेद वाढवायचे, लोकांना भिडवायचं. त्यांना देशाच्या समस्या कमी, पण राजकारणावरच्या ब्रेकिंग न्यूज आणि व्ह्यूज जास्त दिसतात. महेश कोठारे मोदीभक्त असतील, संजय राऊत विरोधक असतील, दोघंही आपली मतं सांगतायत, हे त्यांचा हक्क आहे. पण पत्रकारांनी हे दोन मतं भिडवून वाद तयार करणं हे पत्रकारितेचं काम नाही, ही टी आर पीची शर्यत आहे. महेश कोठारे यांनी जे सांगितलं ते एक साधं मत होतं, पण माध्यमांनी त्यावरून भिंत उभी केली, वाद निर्माण केले आणि लोकांना भडकवण्याचं काम केलं. हेच खरं दुःखद आहे, कारण आज बातमीपेक्षा वाद आणि चीड जास्त विकली जाते. महेश कोठारे यांनी केलेल्या विधानाची प्रतिक्रिया संजय राऊत यांनी कशी दिली हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. यावर जेव्हा महेश कोठारे यांना त्यांची प्रतिक्रिया विचारली त्यावेळी त्यांनी अगदी नम्रपणे उत्तर दिलं की एक नागरिक म्हणून माझं हे वैयक्तिक मत आहे आणि ते संजय राऊत यांचासुद्धा आदर करतात असं सांगितलं.
बऱ्याच वेळेला आपण पाहतो, टी व्हीवर डिबेट करण्यासाठी वेगवेगळ्या पक्षाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि इतर मान्यवर असतात. पण या सगळ्यांमध्ये कोणीही आपली बाजू सोडत नाही. कोण चुकीचा, कोण बरोबर हे काही निष्पन्नच होत नाही. फक्त डिबेट होते. मग यात वादावादी होतात, भांडणं होतात. मग निष्कर्ष काय? हे ठेवण्याचं कारण काय? कोणत्याही पक्षाचा नेता आपली चूक मान्यच करायला तयार नसतो. मग ही डिबेट फक्त टी आर पीसाठी असते का? यातून काही निष्पन्नच होणार नसेल तर ही डिबेट ठेवतातच का? उगाचच लोकांमध्ये समज गैरसमज निर्माण होतात आणि याचं रूपांतर वादामध्ये होतं, भांडणामध्ये होतं. लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण करणे हे योग्य आहे का? अशा प्रकारचे डिबेट्स आणि एखाद्याने केलेलं विधान, त्याची प्रतिक्रिया विरोधी पक्षाला विचारणं हे योग्य आहे का, हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.